घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. बघा मित्रांनो, एक एक कंद आहे, ह्याचे दोन तीन नाव आहेत. ह्याला फुसकी म्हणतात, फुसकी आणि कुरमुडी कंद, अंगूर कंद असे भरपूर नाव आहे त्याचे. तर हे असा कंद आहे. आता हे बघा, कंद आणून एक महिना झाला आहे, मध्ये वालागत कंद आहे अजून. बघा, असा पांढरा शिपट कंद निघतंय बघा. आणि आपण बघा इथं कट करायला लागलो आहे. आता हे कवाचा कंद आहे जुना, तर हे गुडघ्यासाठी वापरायचे आहे मित्रांनो. गुडघे दुखे, मानपाट दुखे, कंबर दुखे, मूळव्याध, मूळव्याधाला ह्याचं उकळून जरी दिलं का कोंबावर लेप तरी चालतंय तुम्हाला. ह्याचं दम्यासाठी ह्याचे पाना, ह्याचे प- दोन पानाचा रस घ्यायचा आहे. तर ही बस मस्त वनस्पती कामाची मित्रांनो. हे बघा, असे हे हे फुसकी म्हणतात, ह्याला कुरमुडीचा कंद म्हणतात काही मराठी भाषेत आहे का महा मध्य महाराष्ट्रात आपल्या आपल्या भागातले नावं अलग असतात. पण हे गुडघ्यासाठी मित्रांनो तुम्हाला कसा लावायचा आहे, काय करायचं, हे असा एवढा कंद घ्यायचा, एवढे एवढा कंद घेऊन गोमूत्रामध्ये, गाईचं गोमूत्र ताजं राहावं, ताज्या गोमूत्रामध्ये जर तुम्ही लावला तर कळा मारणं, मध्ये चमका निघणं एका दिवसातच बंद होतात मित्रांनो. संध्याकाळी लावला की सकाळी तरी चमका निघायचे बंद होतात. एवढा ह्याचा कंद आहे. फक्त तुम्ही जर जुन्या गोमूत्रात जर लावलं तर तुम्ही एखाद्या माणसाला गोमूत्र उतत असतं, ते जखम होती. मग तुम्हाला ताजं गोमूत्र वापरायचे, एवढंच करून कृपया गोमूत्र जुनं घ्यायचं नाही, ताजं एक दोन दिवसाचं चार दिवसाचं च्या वरचं वापरायचं नाही. आणि हे गुडघ्यासाठी तुम्हाला संपर्क साधा आणि कंद घेऊन जा. एकदम रामबाण कंद काम करतो मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि मणके दुखे, गुडघे दुखे, हाडाचे आजार ह्याच्यासाठी कंद वापरायचे मित्रांनो. एकदम मस्त काम करतो आहे कंद. बघा, ह्याचे दुसरा बी व्हिडिओ टाकलेला आहे आपण काही, ती बी तुम्ही बघायचे. पण कंद असा बारीक करून घ्यायचा आहे, ह्याचं चूर्ण करून ठेवलं तरी चालतं मित्रांनो. जेव्हा लागेल तो आपले गाईच्या गोमूत्रात तुम्हाला कंद शिजवून लावायचं. बघा, असा कंद आहे. आपण हे गुरुपुष्य नक्षत्रावर नक्षत्रावर औषधी आणलेलं आहे. काही मी व वनस्पतीचा मित्रांनो चांगल्या नक्षत्रावर आणल्या की त्याचा आणि गुण चांगला येतो, म्हणून चांगल्या नक्षत्रावर आणताना कंद आणताना पण काय करायचं आहे, प्रत्येक झाडाची एकच मुळी काढायची मित्रांनो. झाड सर्व उपटायचं नाही, प्रत्येकाची एक एक मुळी काढली तरी भरपूर निघतात मुळ्या. अशा ही एक कंद आहे बघा, एकदम फुसका कंद आहे. आणि हातात जरी घेतला तर हात जर तुम्ही एवढा नुसता हात शॅम्पूसारखा चिकट चिकट होतं आहे एकदम. ह्याच्यामध्ये चिकटपणा भरपूर आहे मित्रांनो. हे बघा, चिकट इतकं आहे की भरपूर चिकट निघतं. आणि काही मुळ्यामध्ये बघा असं मध्यभागी असं एक शिर आहे लाल, प्रत्येक मुळ्यामध्ये निघते अशी एक, तुम्हाला दाखवतो अजून बी. अशी प्रत्येक मुळ्यामध्ये काही काही अशी मध्ये शिर निघते लाल. आता बघा ही एक आहे, काही काही मुळ्यामध्ये शिरमध्ये असे एक लालसर कलर निघतो, काही मध्ये निघत नाही. हे बघा, ह्याच्यात बी लाल व्हायला आहे चालू, थोडं लाल आहे. तर ही गुडघ्यासाठी, मानपाटदुखी, मूळव्याधासाठी, दम्यासाठी हे झाड एकदम मित्रांनो चांगलं काम करतं आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. नमस्कार, राम राम.